नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहूयात नऊ ते बारा महिन्याच्या बाळासाठी ही बुटी कशी तयार करायची. ही आपण कॉटनच्या थ्रेडनी तयार केलेली आहे. ही बुटी तयार करण्यासाठी हा जो सोल तयार करावा लागतो याचा व्हिडिओ आपण केलेला आहे, तो व्हिडिओ पहा आणि असा सोल तयार करून घ्या. आणि हा सोल तयार झाल्यानंतर त्या सोलवर आपण कॉन्ट्रास्ट कॉटनचा धागा घेतलाय, Knitting कॉटन घेतलाय, दोन स्ट्रँड्स घेतले, त्याचे आपण सोलच्या बाजूनी आपण क्रोशे करून घेतले. हे क्रोशे करून झाल्यानंतर परत आपण आपला सोलचा जो रंग होता त्या रंगाने या शूजचा वरचा भाग तयार करून घेतलाय. कॉन्ट्रास्ट कलर या धाग्याने पट्टी तयार करून घेतली आहे. पूर्णपणे मी डिझाईन केलेला पॅटर्न आहे. आपण तयार केलेला सोल आहे. ही सुरुवातीची साखळी, आता या साखळीवरच बरोबर याला फोल्ड करून घ्यायचं आहे. आचेच्या बाजूचा मधला टाका आपल्याला इथे मिळेल. इथेच आपण स्लिप स्टिच करून घेतलं होतं आधीच्या रोला. या साखळीचे दोन भाग आहेत, पुढचा आणि मागचा लूप. तर आपण इथे फक्त आता मागच्या लूपमध्ये घालून घेणार आहोत. सरळ बाजू येईल असं सोल धरायचं आणि सोलच्या मागच्या बाजूनी पुढच्या बाजूनी घालून घ्यायचं आणि मागच्या बाजूनी स्लिप not contrast colour याची बाहेर काढायची अशी, आणि एक साखळी घ्यायची. सोलच्या शेवटच्या ओळीच्या साखळ्या, त्याचे हे front loop back loop front loop back loop हे सगळे दिसत आहेत आपल्याला. त्याच्या बॅक लूपमध्ये फक्त सर्व सोलच्या बाजूने बॅक लूपमधून आपल्याला मुके खांब घालून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार पूर्ण बाजूने घालून घेऊयात आपण आणि परत भेटूयात. आपण शेवटचा मुका खांब घातलाय, त्यानंतर हा जो पहिला मुका खांब इथे आपण स्लिप स्टिच करून घ्यायचा आहे. स्लिप स्टिच करताना या दोन्ही लूप्समधनं घालायचं आहे, फ्रंट आणि बॅक लूपमध्ये. अशा प्रकारे हा आपला पहिला राऊंड पूर्ण होतो. आपण इथे बॅक लूपमध्ये घातल्यामुळे हे झालं. इथे पुढच्या ओळीमध्ये आपल्याला टाके कमी करून घ्यायचे आहेत. चार टोकांना टाके एक एकनी कमी करून घ्यायचे आहेत. बावन्न टाक्याचे आपल्याला आता अठ्ठेचाळीस टाके करायचे आहेत. दुसऱ्या राऊंडसाठी एक खळी देऊन घ्यायची, तिथेच आपल्याला एक मुका खांब घ्यायचा आहे त्या त्याच टाक्यामध्ये पहिल्या एक, दोन, तीन, आता दोन्ही लूप्समधनं घालणार आहोत, तीन, चार, चार घातले. आपण आता या कॉर्नरला आलोय, इकडचा टाचेच्या बाजूचा हा एक कॉर्नर आणि हा एक कॉर्नर, इथे कमी करायचा टाका आपल्याला. टाका कमी कसा करायचा आहे, मुका खांब कमी कसा करायचा, हुक इन्सर्ट करायचा, काढून घ्यायचं. आता दोनाचा एक न करता, इथे दोनाचा एक न करता आपण परत दुसऱ्या साखळीमध्ये जाऊन हुक इन्सर्ट करून काढून घ्यायचं. तीन झाले, आता तीनाचा एक करायचा आहे. अशा प्रकारे इथे कमी केला, बावन्न टाक्यामधला एक टाका कमी झाला. आता परत दुसरा कॉर्नर येईपर्यंत आपण सिंगल क्रोशे करून घ्यायचा आहे. आता आपण इथे कमी केला होता दोनाचा एक, तसंच आपण या कॉर्नरला इथे कमी करणार आहोत. आता एक, दोन काढून घेतले, एक केला, एक, दोन, तीन आणि पहिल्या मुक्या खांबामध्ये स्लिप स्टिच करून घ्यायचं आपल्याला. अशा प्रकारे हा आपली दुसरी ओळ झाली आता करून. आता तिसरी ओळ, इथेही आपल्याला परत कमी करून घ्यायचं आहे. एक साखळी घ्यायची, तास टाक्यामध्ये एक मुका खांब, दोन, तीन, चार मुके खांब घेऊन कमी करायचं. परत आता दुसऱ्या कॉर्नरला एकदा कमी करून घ्यायचं आहे. असं चारही कॉर्नरला कमी करायचं. पंधरा टाके घेतले, त्या कॉर्नरला आलो आहे, इथे कमी करायचं आहे. कमी करताना हुक आत घालून एक लूप घ्यायचा, परत दुसऱ्या साखळीमध्ये घालून एक लूप घ्यायचा आणि तीनाचा एक करायचा. इथे कमी झाला. आता परत या दुसऱ्या कॉर्नरपर्यंत जायचं आपल्याला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. पण इथे एक कमी केला आहे, तसाच इथे कमी करायचा. आता सात सिंगल क्रोशे घेतले आणि त्यानंतर आपण परत कमी करणार आहोत. एक, दोन, एक कमी केला. परत कमी केल्यावर आता परत इथे आपल्याला या कॉर्नरपर्यंत सिंगल क्रोशे करून घ्यायचा आहे. आणि आता जसं या कॉर्नरला कमी केलं तसं इथे कमी करून घ्यायचं आहे. एक, दोन, दोनाचा एक आणि दोन, इथे स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे पहिल्या टाक्यामध्ये. सगळीकडे कमी न करता याच धाग्याने सिंगल क्रोशे करून घ्यायचं आहे. एक साखळी द्यायची, सेम साखळीमध्ये मुके खांब पूर्ण सगळीकडे घालून घ्यायचे आहेत. कुठेही कमी न करता चौथ्या राऊंडला फक्त आपण मुके खांब सगळीकडे घालून घेते उंची वाढवण्यासाठी. शेवटचा मुका खांब घातला आणि परत एकदा स्लिप स्टिच करून घ्यायचे आणि इथे हा राऊंड संपतो. हे कात्रीने कट करायची लोकर इथून काढून घ्यायची, मुडपून घ्यायचं. इथे सगळे मोजून घ्यायचे आधी. आपले आहेत आता चव्वेचाळीस. सो इथून चौदा टाके मोजायचे आणि इथून चौदा किंवा इथून नऊ टाके मोजत जायचे दोन्ही बाजूला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ इथे स्टिच मार्कर लावायचा आणि इथे पण हा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा आणि नववा. तसं इथून चौदा आणि इथून नववा असं इथे हा लावून घ्यायचा आहे स्टिच मार्कर. त्यानंतर लाल कलरचा धागा घ्यायचा आहे, स्लिप not घालून घ्यायची आहे. हे बाहेरचं लूप आहे आणि हे आतलं लूप आहे, ते फक्त आपण आतल्या लूपमध्ये घालून घेणार आहोत, बाहेरच्या लूपमध्ये नाही. आतल्या लूपमध्ये घालून घ्यायचं आहे. साखळी घ्यायची एक, या मार्करपर्यंत ते या मार्करपर्यंत असं आतल्या लूप्समधून अठरा मुके खांब घालून घ्यायचे. मुका खांब इथे पहिला येणार आपला, एक, दोन, तीन, चार, सतरा आणि या शेवटच्या मार्करमध्ये आतल्याच बाजूने घालून घ्यायचं आहे.
मार्कर काढायचा नाही आहेत कारण पुढे आपल्याला हा मार्करचा रेफरन्स हवा आहे. काढलं तरी मग हा शेवटचा मुका खांब, शेवटचा टाका मार्करचा लक्षात ठेवायचा. आता टर्न करून घ्यायचं काम आपलं आणि एक साखळी घ्यायची आहे. पहिले आपल्याला डिक्रीमेंट करायचा आहे एस सी, जिथे साखळी घेतली आहे त्याच मुक्या खांबामध्ये घालायचं आहे पहिले आणि नंतर मग दुसऱ्या मुक्या खांबामध्ये घालून घ्यायचं आहे आणि दोनाचा एक करायचा आहे. दोन मुके खांब घालून घ्यायचे आहेत. परत एक कमी करायचा आहे, एक आणि हा दुसरा, तीनाचं एक, असं डिक्रीज झाला आपला. आता त्यानंतर सहा आपल्याला मुके खांब घालून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच आणि हा सहा. आपण हे सगळे आतल्या लूपनी घातलेत त्यामुळे इथे अशी रिज येते, इकडे एक रेष येते अशी इथे. आता परत आपल्याला डिक्रीमेंट करायचे, डिक्रीज करायचे म्हणजे ह्या दोनाचा या दोन साखळ्यांचा एक करायचा आपल्याला. आतल्या बाजूनीच एक आणि दोन असं करून घ्यायचं. परत दोन घालायचेत मुके खांब, एक, दोन आणि आता परत शेवटचा आपल्याला कमी करायचा आहे, दोन मुक्या खांबांचा एक करून घ्यायचा आहे. एक केला, वळून घ्यायचं आहे काम आपलं आणि एक साखळी घालून घ्यायची. तीनदा करायचे आहेत कमी. साखळी घेतली जिथे आहे त्याच टाक्याच्या इथे घ्यायचं एक, दोन आणि कमी करायचं आहे. परत एक, आणि दोन कमी करून घ्यायचे. तसंच तीन तिसऱ्यांदा करायचं परत ती एक आतल्या बाजूने फक्त आणि दोन कमी करून घ्यायचे. असे आपल्याला सहा मुक्या खांबाचे आपण तीन मुके खांब करून घेतलेत. एक साखळी घ्यायची याच्यानंतर आणि खांबानी कमी करायचे, तर तो एका खांबानी कमी करून घ्यायचा आहे, म्हणजे एक खांब एक साखळी घेतल्यानंतर तसा अर्धाच ठेवायचा आहे, तीनाचा दोनच करून घ्यायचे आहेत आणि परत दुसऱ्या ह्याच्यात घालायचे, हे परत हे दोन करून घ्यायचे. अशा प्रकारे खांबाचा टाका कमी होतो. तीन वेळा मोक्या खांबाचं डिक्रीमेंट करायचं आहे. परत इथे आतल्या लूप्समधनं घ्यायचं आहे आणि दोनाचा एक, दोन मुक्या खांबांचा एक आणि तीन लूपचा एक, तीन वेढ्यांचा एक वेढा, असं तीन वेढे दोन मुके खांब त्यांचं एक काम वळवून घ्यायचं आहे आपल्याला. दोन साखळ्या घ्यायच्यात काम वळून. आणि आता सगळ्यामध्ये आपल्याला खांबानी कमी करून घ्यायचं आहे. एक, दोन, आता दोन्ही ह्याच्यातनं घ्यायचं आहे, तीन, चार, पाच. आता इथे गडबडून नाही जायचं आहे आपल्याला. ही उंचीची साखळी घेतली होती त्यामुळे या उंचीच्या साखळीमध्ये न घालता आपल्याला जो मुक्या खांबाची साखळी आहे त्याच्यातच घालायची आहे. सहा, तीन, तीन, सहा, सात आणि आठ, असं सगळ्यामधून असं हळू काढायचं. दोन स्ट्रँड्स आहेत त्यामुळे एखादा स्ट्रँड लूज होण्याची शक्यता आहे. असं काढून घेतल्यावर एक चेन घ्यायची. अशा प्रकारे आपल्याला हा शूजचा जो पुढचा भाग आहे तो तयार झाला. इथून ते इथपर्यंत चार सिंगल क्रोशे घालायचे आणि त्यानंतर इथून पूर्ण परत सिंगल क्रोशे घालत यायचे. एक मार्करला सिंगल क्रोशे घालायचा आणि परत इथे चार सिंगल क्रोशे घालायचे. एक साखळी घालून घ्यायची, एक. आता इथे सिंगल क्रोशे नाही आहेत आपले, मुके खांब घातलेले नाही तिथले, त्यामुळे इथे आपल्याला जागा ही शोधावी लागणार आहे, करावी लागणार आहे.
दोन, तीन, हे चार, असे चार घालून घेतल्यावर जिथे मार्कर आहे, आता इथे मार्कर आहे, त्या मार्करच्या जागी आपल्याला एक सिंगल क्रोशे करायचा आहे आणि हे सिंगल क्रोशेसुद्धा आतल्या लूपमध्ये करून घ्यायचे सगळे. असं हे दुसऱ्या मार्करपर्यंत करायचं आहे. आपण परत भेटूयात. हां, हे इकडे मार्करचं स्टिच आहे आपलं, याच्यामध्ये परत आपण एक मुका खांब घालायचा आहे, याच्यात मुका खांब घालून घ्यायचा आहे. तर इथे आपल्याला परत पाहायचे दोन तीन कसे मुके खांब आपले बसतायत ते. तीन बसले, तीन होत आहेत मुके खांब इथे. आणि ह्या पहिल्या ह्याच्यात स्लिप स्टिच करून घ्यायचे. स्लिप स्टिच झाल्यावर एक चेन घ्यायची आणि काम वळवायचं आहे. पहिला मुका खांब घ्यायचा आहे, दुसरा, तिसरा आणि हा चौथा, चार घ्यायचे. म्हणजे याची लांबी जशीच्या तशी राहते. आणि ह्या कॉर्नरला आपल्याला एक टाका, म्हणजे जिथे मार्करचा स्टिच आहे त्याच्यावरचा मार्करच्या वरचा स्टिच एक आणि त्याच्या शेजारचा, असे दोन हे कमी करून घ्यायचे. दोन्ही लूपमध्ये घालून घेतो आपण. आता परत पुढचा एक टाका कमी करून घेऊयात आपण आणि इथून पुढे परत मुके खांब घालत जायचे, ते मार्करच्या दोन टाके आधीपर्यंत मुके खांब घालायचे परत. आता हा मार्करचा जो टाका आहे आपला त्याच्या दोन टाके, हा मार्करचा टाका आहे त्याच्या दोन टाके अलीकडे आपण थांबलोय. आता इथे आपण कमी करून घ्यायचं. आता ह्या जो दोन साखळ्या दिसायच्या त्या कमी करून घ्यायचं आपल्याला. हुक घालायचं आहे, काढून घ्यायचं. परत दुसऱ्या साखळीमध्ये पण हुक घालून काढून घ्यायचे आणि हे झाले दोन मुक्या खांबांचा एक मुका खांब. तसंच आता इथे करायचं अजून या बाजूला पण आपण दोनदा कमी केले होते दोन टाके, तसंच इथे करायचं आहे. कोपऱ्यामध्येच ते कमी व्हायला हवं आहे. झालं. आणि या ओळीची सुरुवात आपली इथे झाली होती, ठीक आहे. आता इथे मुके खांब घालायचे आहेत, उरलेले टाके जे दिसतात आपल्याला तिथे मुके खांब घालायचे आहेत. जो पहिला आपला या राऊंडचा पहिला जो मुका खांब होता त्याच्यामध्ये स्लिप स्टिच घालायचं आहे आणि काढून घ्यायचं आहे. कट करायची इथे. आता हे काढलं तरी चालणार आहे आपल्याला, मार्कर्स काढून टाकायचे. बुटाचा बेल्ट तयार करण्यासाठी आपल्याला लागणारे फि-, फिक्या रंगाचा धागा, एक बटन आणि सुई दोरा. त्याच्यामधले एक आणि दोन सोडून द्यायचा आणि तिसऱ्यामध्ये हुक घालून घ्यायचे, स्लिप not घालायची, हुकवर घ्यायची ती स्लिप not आणि काढून घ्यायची ती बाहेर. तीन साखळ्या घ्यायच्यात, एक दोन तीन. पुढच्या दोन या आणि या टाक्यांमध्ये आपल्याला खांब घालून घ्यायचेत. खांब वळून घ्यायचं आहे आणि परत तीन साखळ्या घ्यायच्यात, परत तीन खांब येतील, एक दोन आणि तिसरा खांब हा आधीच्या साखळीमध्ये येईल. आता आपण इथे खांब घेतल्यामुळे ही खांबामधली जी जागा आहे याचाच काजं म्हणून वापर करता येणार आहे आपल्याला. अशा आपल्याला सात ओळी घालून घ्यायच्यात. इथे आपल्या सात ओळी घालून होत्यात आणि हे कट करायचं आहे.
घट्ट करून घ्यायचं आहे आणि इथे बटन लावून घ्यायचं आहे. बटन लावताना इथून एक दोन तीन चार हा चौथा आहे, म्हणजे आपण तीन चार आणि पाच याच्यामध्ये खांब घालून घेतले होते. तर चौथ्या इथे चौथा टाका हा बरोबर मध्ये येतो, त्याच्या फिकट रंगाचा धागा आणि डार्क रंगाचा धागा आहे त्याच्यामध्ये बरोबर घ्यायचं ते आणि लावून घ्यायचे बटन. लपवून घ्यायचे धागे.